नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या उपसरपंचपदी सुभाष उर्फ भैया इंगवले बिनविरोध करण्यात आले. वळीवडे ग्रामपंचायतवर आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील गटाच्या राजर्षी शाहू आघाडीची सत्ता आहे. अर्जुन गायकवाड यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त होते. उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. उपसरपंच पदासाठी भैया उर्फ सुभाष शिवाजी इंगवले यांचा एकमेव अर्ज आल्याने यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रुपाली कुसाळे या होत्या. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी आर आर भगत, राजर्षी शाहू आघाडीचे राजाराम पवार, सुहास तामगावे, रजित सिंह कुसाळे, गणपती जाधव, मधुकर साळुंखे, राजगोंडा वळिवडे, चंद्रकांत पाटील, बाळासाहेब पवार, संजय कावले हे उपस्थित होते. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष केला. शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.